छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. या भ्रष्टाचारी मोदी सरकारचा
गुन्हेगाराला तात्काळ अटक, गुन्हेगाराला तात्काळ अटक. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
काल आपण बघितलं की मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील जे छत्रपती शिवरायांचं स्मारक होतं, छत्रपती शिवराय हे तमाम महाराष्ट्राचं आराध्य दैवत, आमची अस्मिता, या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक कोसळलं गेलं. या स्मारकाचं उद्घाटन निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दस्तूरखुद्द या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार या दोन उपमुख्यमंत्री आणि संरक्षण मंत्री असलेले राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं. निवडणुका डोळ्यासमोर आल्या की त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आठवतो. आपण बघतो की गुजरातचा जो भ्रष्टाचारी पॅटर्न आहे त्या पॅटर्न आज महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला घातला. आपण बघतो की या देशातील आणि या महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आपण बघतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले असतील, गड असतील, 350 वर्ष झालं त्यातील एकही चिरा साधा ढासळा नाही, परंतु 8 महिन्याखाली उभा राहिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक 8 महिन्यामध्ये कोसळलं जातं. म्हणजे या सरकारने ते काम होताना त्याचा दर्जा तपासला नाही, म्हणजे अत्यंत निकृष्ट आणि दर्जाहीन काम झालं. त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला गेला. आपण साधं घराचं बांधकाम करताना विचार करतो की सिमेंट कुठल्या कंपनीचं वापरावं, स्टील कुठल्या कंपनीचं वापरावं, आर्किटेक्ट कुठला असावा, म्हणजे आपण एवढं बारीक लक्ष देतो. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना या मोदी सरकारने, या महायुती सरकारने कुठलीही दक्षता न घेतलीमुळं काल हा पुतळा कोसळला. आम्ही आज धाराशिव शहरातील सर्व शिवप्रेमीच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन द्यायला आहे की यामधील दोषी असलेली आर्टिस्ट कंपनी व गुत्तेदारावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी केली.
आज धाराशिवकरांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दूध अभिषेक करून, छत्रपती शिवरायांना अभिवादन करून आम्ही कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत. या ठिकाणी आम्ही कलेक्टरांना विनंती केलेली आहे, आजच्या आज तात्काळ जे सिंधुदुर्गमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करण्यात आला 8 महिन्यापूर्वी, तो पुतळा इतका निष्कृत दर्जाचा उभा केलेला होता. त्याच्यामध्ये ते आर्किटेक्ट जे असेल, त्याच्यामध्ये तो टेंडर त्याच्या नावानं काढलं, जे त्या विभागाचे मंत्री आहेत आणि या उद्घाटनाला जी प्रमुख व्यक्ती होती त्या यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे, असे धाराशिवकरांच्या वतीनं आम्ही आज कलेक्टरांच्या मार्फत विनंती आज केलेली आहे. जर हे गुन्हे 4 ते 5 दिवसाच्या आत सगळी प्रक्रिया जर नाही झाली तर सबंध महाराष्ट्रामध्ये पुन्हा याचं पडसाद चांगले तीव्र उमटतील.
आज आम्ही सकल मराठा शिवप्रेमी जिल्हाधिकारी कार्यालयापाशी आलो. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं की दोषींवर गुन्हा दाखल व्हावा, अटक व्हावी. माझं Ternecha chavaच्या माध्यमातून एकच सांगणं आहे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करतील न करतील, वरती सरकार त्यांना मॅनेज करून घेईल, सेटलमेंट करेल, काय सांगता येत नाही. पण मी आज तुमच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा सांगतोय, जर त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल होऊन सुद्धा जर त्यांना अटक जर झाली नाही तर सकल शिवप्रेमी आम्ही शिवभक्त म्हणून त्या कंत्राटदाराला आणि संबंधित असलेल्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्याला दिसल तिथं आम्ही त्याचे हात, हा माझा शब्द आहे. मी आज पुन्हा एकदा सांगतोय सरकारला, त्यांच्यावरती मोठ्यातली मोठी कारवाई करून त्यांना कारावास करायला त्यांना भाग पाडा आणि त्यांच्यावरती कसा गुन्हा दाखल होईल कठोरातला कठोर त्याची त्यांनी हमी घ्यावी, नाहीतर बाहेर दिसल्यानंतर त्यांच्या राहणार नाही. जय शिवराय.
आज धाराशिव येथील कलेक्टर ऑफिसला आम्ही सर्व शिवप्रेमींनी मागील झालेल्या घटनेबद्दल म्हणजे महाराजांच्या पुतळ्याच्या मानहानीबद्दल जे त्यामध्ये सामील असलेले कॉन्ट्रॅक्टर्स आणि त्यांना दबाव टाकून हे काम मोदी साहेब येणार आहेत म्हणून लवकरात लवकर झालं पाहिजे असं सांगणारे बांधकाम विभागाचे मंत्री असतील किंवा त्याच्यामध्ये जे कोणी सामील असून त्यांच्यावर SIT नेमावी आणि त्यांना लवकरात लवकर अटक करून त्यांना कठोर ते कठोर शासन पाहिलं पाहिजे, अन्यथा शिवप्रेमींकडून येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन होण्याची शक्यता आहे हे त्यांना सांगितलं कलेक्टर साहेब.